जे आहेत यांनी कधी मान सन्मान मागितला नाही, म्हणून तुमची संस्था आपलं कार्य हे सफल होत चाललेलं आहे. तुम्हा सर्वांना आमचा या ठिकाणी आशीर्वाद आहे. वारंवार मी तुम्हाला सांगितलं की बाबा ज्या ज्या वेळेस तुम्हाला गरज असेल त्या त्यावेळेस आम्हाला बोलवा, आमचा आशीर्वाद आहे. दत्त महाराज कसे करतात, पण जात गोत विचारता दोष लागे त्वरिता, आनंद नावाचा पुरुष भेटला मनी पाहता हर्ष झाला. कुठल्याही कार्यात जात पात धर्म पंथ जर आपण बाजूला ठेवले तरच ते कार्य सिद्धीला जाते आणि ते कार्य सफल होते. म्हणून या ठिकाणी जमलेल्या सर्व भाविक भक्त महिला.
नांदेड ही संतांची पुण्यभूमी आहे आणि नांदेडमध्येच हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था ही नांदेडची आहे आणि महाराष्ट्रभर यांचं जाळं पसरलेलं आहे. आम्ही वारकरी परिवारांच्या आठ वर्षाच्या काळामध्ये कमी अवधीमध्ये पंढरपूर क्षेत्रासारख्या नगरीमध्ये आज धर्मशाळा हे आमची दोन वर्षामध्ये धर्मशाळा तीन मजली उभा राहत आहे. हे नांदेडनं केलेल्या कार्यामुळं हे नांदेडमध्येच हा कार्यक्रम घेऊन आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पत्रकार असेल, चॅनल असेल, मीडिया प्रिंट मीडिया असेल किंवा धार्मिक भावनेचे जो कार्यकर्ते भाविक भक्त आहेत, या सर्वांनी आम्हा ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला अथासक शक्ती आम्हाला मदत केलेली आहे. म्हणून कमी अवधीमध्ये पंढरपूर नगरीमध्ये हा धर्मशाळा होत आहे आणि या धर्मशाळेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आज आज ऋणानुबंध सोहळा आम्ही नांदेडमध्ये साईबाबा मंदिर सभागृहामध्ये या ठिकाणी आयोजित केला होता.
रामकृष्ण हरी. आज आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे ऋणानुबंध सोहळ्याचं व पदाधिकारी नियुक्ती वितरण सोहळ्याचं आयोजन साईबाबा मंदिर सभागृह कौठा येथे करण्यात आलं. गेल्या आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून घर तेथे ज्ञानेश्वरी घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम सुरू केला आणि महाराष्ट्रामध्ये दहा हजार पाचशे साधकांना मोफत ज्ञानेश्वरी वाटण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या माध्यमातून पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी जागा घेऊन तिथे पंढरपूर नगरपालिका क्षेत्रामध्ये धर्मशाळेच्या बांधकामालाही सुरुवात झालेली आहे. या कार्यासाठी जिल्हाभरातील तसेच महाराष्ट्रभरातील अनेकांनी आर्थिक स्वरूपात मदत केली. या संस्थेचा प्रचार प्रसार करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बांधवांनी अतिशय परिश्रम घेऊन विनामूल्य असे पेपर व न्यूज चॅनलला बातम्या लावून संस्थेचा प्रचार प्रसार केला, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपण जवळजवळ दोनशे साठ सा सन्मानचिन्ह साधकांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र वितरण करण्यात आलं. तसेच आज नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, संभाजीनगर येथील साधकांना आपण या ठिकाणी नियुक्तीपत्रे देण्यात आलेलं आहे. संस्थेच्या माध्यमातून आपण असेच उपक्रम पुढे चालू ठेवणार आहोत. आपण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.